आफ्रिकेत एक सुखी आणि समाधानी शेतकरी राहत होता तो सुखी होता कारण तो समाधानी होता आणि तो समाधानी होता कारण तो सुखी होता एकदा त्याच्याकडे एक विद्वान गृहस्थ आला गप्पांच्या ओघात करताना तो म्हणाला तुझ्याकडे अंगठ्यावड्या आकाराचा हिरा असेल तर तू एक शहर खरेदी करू शकशील तुझ्याकडे मुठीच्या आकाराचा हिरा असेल तर तू कदाचित आपल्या देशाचा मालक बनशील त्या रात्री शेतकऱ्याला झोपच आली नाही त्या माणसाने केलेले हिऱ्याचे वर्णन त्याच्या कानांमध्ये घुमत होतं त्याच्या दुःखाचं मूळ त्याच्या असमाधान होतं आणि कारण त्याच्या दुःखात होतं दुसऱ्या दिवशी सकाळी आपले संपूर्ण शेत विकून व घरातील लोकांची व्यवस्था लावून तो हिऱ्यांच्या शोधात बाहेर पडला संपूर्ण आफ्रिका खंड त्याने पालथं घातलं पण त्याला काही हिरा मिळाला नाही युरोप पालता घातला तरी त्याला हिऱ्यांचा शोध लागला नाही स्पेनमध्ये पोहोचला तेव्हा तो शारीरिक आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता मनस्थितीत त्याने नदीत उडी मारून आत्महत्या केली इकडे त्याचे शेत विकत घेणारा तो माणूस आपल्या उंटाला पाणी पाजण्यासाठी शेतातून वाहणाऱ्या पाटाजवळ थांबला होता पाटाच्या पलीकडच्या काटावर सूर्यप्रकाशात त्याला एक दगड चमकत असलेला दिसला बैठकीच्या खोलीत शोभेसाठी तो दगड ठेवता येईल असा विचार करून त्याने तो दगड उचलला व बैठकीच्या खोलीत ठेवून दिला त्याच दिवशी दुपारी योगायोगाने तो विद्वान गृहस्थ तेथे आला त्यात चमकणाऱ्या दगडाकडे बघून त्याने प्रश्न केला हा फी परत आला काय शेताच्या नव्या मालकाने उत्तर दिले नाही पण आपण असा प्रश्न का विचारत आहात तो विद्वान म्हणाला तो समोरचा दगड म्हणजे हिरा आहे मी पाहता क्षणी ओळखल नवीन मालक म्हणाला कस शक्य आहे तो तर एक दगड आहे मला पाटाजवळ सापडला तिथे असे आणखीन कितीतरी दगड पडले आहेत त्या दोघांनी शेतात हिंडून आणखीन काही दगड गोळा केले आणि तपासणीसाठी पाठवून दिले ते दगड नसून खरोखरच हिरे होते त्या शेत जमिनीत खरोखरच सर्वत्र हिरे पसरल्याचे त्यांना आढळले या कथेचे तात्पर्य काय या कथेचे तात्पर्य एक आपला दृष्टिकोन योग्य असेल तर हिरे मानकांपेक्षाही मौल्यवान गोष्टी म्हणजे चांगल्या संधी आपल्याला पावलोपावली दिसू लागतात फक्त अशा संधी बरोबर ओळखून आणि आवश्यक ती कृती करून लगेच त्या संधीचे सोने करता यायला हवे दोन आपल्यापेक्षा दुसऱ्याची परिस्थिती आपल्याला नेहमीच चांगली वाटते तीन आपल्याला दुसऱ्याची स्थिती नेहमी चांगली वाटत असते तशी दुसऱ्यांनाही आपली स्थिती चांगली वाटत असते हे लक्षात घ्या चार मिळालेली संधी ओळखता आली नाही तर त्या संधीकडेही कटकट म्हणून पाहिलं जात पाच एकदा आलेली संधी पुन्हा दुसऱ्यांदा दार ठोठावत नाही येणारी दुसरी संधी चांगली किंवा वाईट असू शकते पण ती पूर्वीसारखी कधीच नसते म्हणून म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेणं या गोष्टीला महत्त्व आहे